ज्या लोकांनी निवडणुकीच्या टायमात पैशाचा वापर करून आणि अनेक यंत्रणा हाताशी धरून जे बदनामीचं षडयंत्र रचलं गेलं माझ्या विरोधात, त्या लोकांना माझा प्रश्न आहे की हे प्रश्न तुम्ही सोडवण्यासाठी आता 5 वर्ष का समोर येत नाही? लोकांना आपल्याला असलेला विश्वास, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती असलेला विश्वास हा या जनतेने दाखवून दिला आणि माझा तिसऱ्यांदा विजय झाला महानगरपालिका या विधानसभेमध्ये. हे काय कमी नाही. राहतो प्रश्न महाविकास आघाडीचा पराभव पुऱ्या महाराष्ट्रामध्ये झाला, मला वाटतं ह्याला काही मोठं षडयंत्र असू शकतं. मी तर म्हणतो EVMच्या बदल्यात हे बॅलेट पेपरवरती जर आपण निवडणूक घेतली तर चित्र नक्कीच वेगळं दिसलं असतं.
रस्त्याच्या नूतनीकरणाचं भूमिपूजन केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलेलं आहे आणि तुमच्या शिवसेना ठाकरे गटाच्या पक्षानं देखील केलेलं आहे. काय वाटतं, ही श्रेयवादाची लढाई तुम्ही खेळताय का?
आम्ही बिलकुल कुठे काय उद्घाटन केलं नाही. जर उद्घाटन करायचं आम्ही स्वतः गेलो असतो. केलं नक्कीच, भूमिपूजन नक्कीच केलं, परंतु एक नियम आहे, जो लोकप्रतिनिधी असतो त्यांना त्या कामाची माहिती असते.
भूमिपूजन केलेलं.
त्या माहितीप्रमाणे एखादा कामाची सुरुवात करताना प्रथा आहे की लोकप्रतिनिधी तिकडे भूमिपूजन करावं. त्याप्रमाणे तिकडच्या कॉन्ट्रॅक्टरनी ज्याच्याकडे ते काम आहे त्यांनी स्वतः आमंत्रित करून जवळजवळ 4-5 दिवस मागे लागून तिकडे नारळ फोडायला आम्हाला बोलवलं. परंतु मी कधी या 25-30 वर्षामध्ये कुठच्या कामाचं नारळ काय कुठे फोडायला मी कधी जात नाही. ज्यांना जायचं असेल ते जातात, कोणी प्रचार करण्यासाठी जातात, कोणी काय करण्यासाठी जातात. शेवटी माझी तर माझी अनेक असतात, एक नसतो. जितके लोक निवडून आले आणि ते परत त्यांची टर्म संपली ते माझी असतात, त्यांना त्याचा अधिकारच नसतो. सामान्य नागरिक म्हणून करायचं असेल नक्कीच करा, परंतु खरा अधिकार तो त्या तिकडचे असलेला लोकप्रतिनिधी असतो.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे DRV news मराठीमध्ये. कलिना विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नावर बोलण्यासाठी कलिना विधानसभेचे आमदार Sanjay Potnis आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे DRV news मराठीमध्ये. कलिना विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, जसं पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहेत, पण प्रामुख्याने माझा एक प्रश्न आहे, या मतदारसंघामध्ये विविध भागांमध्ये आगीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. सिटी किनार असेल, गेल्या महिन्यामध्ये एका हॉटेलला आग लागली, आजही एका गोदामाला आग लागली. याचं काय प्रमुख कारण असं वाटतं तुम्हाला?
दुर्दैवाने 8 दिवसामध्येच Kurla विभागात 2 आगी लागल्या.
त्या आगीमध्ये मनुष्यहानी जरी कोणाची झाली नसली तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे आणि वारंवार घडत असलेले प्रकार कुठेतरी थांबले पाहिजे. वास्तविक जे पण व्यवसाय करतात त्या व्यवसाय करणाऱ्या लोकांनी आग लागू नये याची काळजी घेतली पाहिजे. ज्वलनशील पदार्थ असेल तर ती त्यापर्यंत आग पोचू नये किंवा जाऊ नये, शॉर्ट सर्किट होऊ नये, अनेक कारणं आग लागण्याची आहेत, त्याच्यापासून प्रतिबंध करण्यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणून माझी विनंती आहे नागरिकांना, लिगल असेल इलिगल असेल जे काय असेल ते महानगरपालिका बघेल, परंतु ज्या ठिकाणी आग लागते ती लागू नये याची काळजी स्थानिक त्या व्यावसायिकांनीच घेतली पाहिजे. आणि या आगीचे प्रमाण वाढत चालले हे मी काल DPDCच्या मीटिंगमध्ये पालकमंत्र्यांसुद्धा मी निदर्शन आणून दिलं होतं. कारण शेवटी सिटी किनारा जेव्हा आग लागली त्या आगीमध्ये नाहक 8 मुलांचे बळी गेले, कॉलेजची मुलं होती ती. त्या वेळेपासून आजपर्यंत अनेक वेळा विधानसभेत प्रश्न मांडला आहे, महानगरपालिकेकडे तक्रार केल्यात. मला वाटतं तक्रारींची मोठी फाईल झालेली आहे त्या हॉटेल संदर्भात आणि आग लागण्याच्या संदर्भात, पण आजपर्यंत महानगरपालिकेने कुठचीही तिकडे कारवाई केलेली नाही. सिटी किनाऱ्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या बालकांसाठी आम्ही स्वतः तिकडे जातीने प्रयत्न बाहेर काढलेली आहेत, त्यांचीसुद्धा अजूनपर्यंत काही ठोस निर्णय झालेला नाही. आणि दिवसेंदिवस येलवाडामध्ये अशी इलिगल स्ट्रक्चर्स बनतात हे मी कालच्या DPDC मीटिंगमध्ये प्रामुख्याने मत माझं मांडलं होतं आणि पालकमंत्र्यांनी निदर्शन आणून दिलं होतं. अशा घटना दुर्दैवी घडू नये म्हणून मी वारंवार प्रयत्न करत असतो, कारण बाजूला इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. जरी आग वाऱ्याने पसरली तर मला वाटतं एअरपोर्टपर्यंत जायची काय शिल्लक राहणार नाही, वाऱ्याच्या वेगाने ती पसरू शकते. म्हणून पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, या आगीचे प्रमाण जे वाढलेलं आहे त्याच्यावर बारकाईने नजर ठेवून प्रतिबंध करावा.
सातत्याने Kurla परिसरामध्ये आग लागते. आज एक आग लागली एका गोदामाला, यापूर्वी हॉटेलला आग लागली होती. त्या संदर्भात अशी माहिती मिळाली, तुम्ही त्यांना पालिका अधिकाऱ्यांना इशारा दिला होता, परंतु वारंवार पालिका अधिकारी अशा आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत नाही आहेत किंवा जे हॉटेल्स असतील त्याच्यावरती काही नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत नाही आहेत. तुम्हाला वाटतं एका लोकप्रतिनिधीचं इशारा ते पाळत नाही आहेत किंवा अधिक तुमचा जो आदेश आहे तो मानत नाही आहेत पालिका अधिकारी?
नक्कीच मानत नाही. आणि जास्तीत जास्त प्रकार येलवाडमध्ये होतो आहे. येलवाडमध्ये जितक्या तक्रारी करा, पाण्याचे प्रश्न आहे, इलिगलचे प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, गटरचे प्रश्न आहेत, अशा अनेक प्रश्न आपण त्यांच्यासमोर मांडतो, फोनवरती सूचना देतो, तरीसुद्धा आजपर्यंत मला वाटते 10 वर्षात ठोस कारवाई आमच्या सांगण्यावरून महानगरपालिका येलवाडमध्ये कधी करत नाही. त्यांच्यावरती कोणाचं प्रेशर आहे आणि कोणाच्या आदेशानुसार ते चालतं मला माहीत नाही. जिकडे आवश्यक आहे तिकडे रस्ता रुंदीकरण होत नाही, जिकडे विकासकांचे काही काम असतात तिकडे ताबडतोब तिकडे कारवाई होते आणि रस्ता रुंदीकरण होतं. हे कुठेतरी अभ्यास करण्यासारखं काम आहे की महानगरपालिकेचे अधिकारी नक्की कोणाचं काम करतात, जनतेचं करतात की अजून कोणाचं.
सरकार बाबूशाहीच्या माध्यमातून विरोधी आमदारांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करते असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच यापूर्वीसुद्धा 5 वर्ष मागची जी गेली आमची, त्याच्यामध्ये नक्कीच विरोधकांच्या आमदारांचं खच्चीकरण करण्याचं काम सुरू होतं आणि आजही तेच आहे. माझी विनंती आहे सरकारला आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्या वरिष्ठांना की भेदभाव न करता एक लोकप्रतिनिधीचा सन्मान तुम्ही राखला पाहिजे आणि तो राखायचा नसेल तर मला वाटतं आपल्याला हक्कभंग लावण्यापलीकडे काही इलाज राहणार नाही. भविष्यात जर असे प्रकार घडत राहिले तर माझ्या हक्कासाठी भांडण्यासाठी मी येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशन काळामध्ये हक्कभंग नक्कीच या अधिकाऱ्यावरती लावेन.
तुमचा कलिना विधानसभा मतदारसंघाचा काही भाग Kurla परिसरामध्ये येतो, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. तुमच्या कलिना विधानसभा मतदारसंघामध्ये गावदेवी नावाचा परिसर आहे, तिथे पाण्याची गंभीर समस्या जाणवताना दिसते, ती कधी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात का, नेमकं त्याविषयी काय सांगाल?
गावदेवीच्या परिसराचे पाण्याचा प्रश्न सोडवण्याची अडचणी भरपूर आहेत. आपण जर तिकडे प्रत्यक्ष पाहणी केली, मी तुमच्यासोबत यायला पण तयार आहे, तुम्ही प्रत्यक्ष तिकडे जाऊन आपण पाहणी करू.
बरं.
पाण्याचा निचरा होणं, गटर साफ होणं आणि पाण्याचा प्रश्न मिटवणं हे महानगरपालिकेला तिकडेसुद्धा शक्य नाही. माझी विनंती आहे सगळ्या माध्यमांना की आपण स्वतः जाऊन तिकडे पाहावं की आपण त्यांच्यापर्यंत पाणी पोचू शकतो का, गटाराची लाईन करू शकतो का, साधी पायवाटसुद्धा बनवण्याची तिकडे रस्ता नाही आहे.
अच्छा.
अशा परिस्थितीत महानगरपालिका तिकडे काम करायची इच्छासुद्धा करू शकत नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. नुसतं लोकं ओरडतात म्हणून आपण दोष देणं लोकांना, अधिकाऱ्यांना योग्य नाही. पण गावदेवी परिसर, सुब्रमण्यम नगर ह्या परिसरामध्ये चक्कर मारून बघा, तुम्ही सर्वे करून बघा, एकेका गटारामध्ये 200-200 इलिगल कनेक्शन्स आहेत, इलिगल पाईप आहेत. एक कनेक्शन कोणी लिगल घेतलं 1 इंचाचं, त्याच्यावरती 20 कनेक्शन इलिगल होतात, रातोरात होतात. ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि याला जबाबदार स्थानिक गुंड लोक आहेत.
अच्छा. या निवडणूक काळामध्ये हा मुद्दा खूप गाजला होता, गावदेवीमध्ये पाणी नाही आहे, एवढ्या वर्षामध्ये विद्यमान इथले आमदार Sanjay Potnis यांनी नेमकं काय केलं, असा एक मुद्दा खूप गाजला होता.
हो, त्याचा नक्कीच त्यावेळेस बदनाम केलं गेलं की पाण्याचा प्रश्न मिटला नाही.
मी आता जवळजवळ हे 2 टर्म झाल्या, ह्याच्या अगोदरसुद्धा अनेक सगळे पक्षाचे लोक तिकडे आमदार, नगरसेवक सगळे होऊन गेले. त्यांनी हा प्रश्न पण मिटवला पाहिजे होता. तेव्हा उलट प्रश्न मिटवण्यासाठी जागा उपलब्ध होती आणि करण्यासारखं होतं. आता अशी परिस्थिती आहे की तुम्ही एखादी पाण्याची लाईन टाकायला गेलंसुद्धा जागा नाही.
अच्छा.
आता लोकांना बदनाम करण्यासाठी एक ते षडयंत्र होतं आम्हाला बदनाम करण्याचं, त्याच्यात ते यशस्वी झाले नाही आहे नाही, परंतु ज्यांना खरोखर हे कळतं त्या लोकांनी भरभरून मतं दिली आणि त्यामुळे आजचा विजय झाला आहे. बदनामीला लोकं बळी पडलेले नाहीत, हा त्याचा अर्थ होतो. शेवटी पाणी, रस्ता आणि गटार ही बनवण्यासाठी जागा उपलब्ध असायला पाहिजे आणि त्या विभागामध्ये जे लोकांनी बदनाम केलं गेलं ते आज कुठे दिसत नाही. ज्यांनी एवढा आक्रमण तांडव करून चॅनलला इंटरव्ह्यू देऊन जे निघून गेले ते फक्त निवडणुकीपुरते होते का? निवडणूक जिंकली किंवा हारली म्हणून आपण लोकांशी संपर्क ठेवायचा नाही आणि परत 5 वर्षांनी समोर यायचं, हा कुठचा न्याय? जर तुम्ही एक समाजसेवक म्हणून पुढे येत आहे आणि निवडणुकीला फॉर्म भरून तुम्ही अर्ज भरून एक निवडणूक लढताय, तर तुम्ही लोकांची 5 वर्ष सेवा पण केली पाहिजे. आम्हीसुद्धा आज सातत्याने 7-8 निवडणुका लढून उभे इकडे जिंकून येतो. त्याचं कारण हेच आहे की आम्ही निवडणूक पाहिली नाही ना, कुठे 5 वर्षाची वाट नाही पाहिली. आम्ही सातत्याने लोकांशी संपर्कात असतो म्हणून लोक वारंवार निवडून देतात. म्हणून मला हेच विचारायचं आहे, ज्या लोकांनी निवडणुकीच्या टायमात पैशाचा वापर करून आणि अनेक यंत्रणा हाताशी धरून जे बदनामीचं षडयंत्र रचलं गेलं माझ्या विरोधात, त्या लोकांना माझा प्रश्न आहे की हे प्रश्न तुम्ही सोडवण्यासाठी आता 5 वर्ष का समोर येत नाही? निवडणूक हेल तेव्हा येणार का? म्हणजे समाजसेवा करण्यासाठी फक्त एक शेवटचा निवडणुकीचा काळच उपलब्ध असतो का तुमच्यापुढे? तुम्ही 5 वर्ष काम करा आणि नक्कीच लोकांपुढे मतं मागायला जा.
तुम्ही निवडणुकीचा विषय काढला, तुमच्या बदनामीचा विषय काढला म्हणून मी प्रश्न विचारतोय. त्या काळी सातत्याने बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्हाला विरोधकाकडनं केला, त्यावेळेस निवडणुकीच्या काळामध्ये मानसिक स्थिती कुठं बिघडली असं वाटलं होतं तुम्हाला की बाबा
बघा,
मानसिक संतुलन खच्चीकरण झालं?
निवडणुकीची एवढी कामाची आम्हाला पद्धत झाली आहे, सवय झाली आहे. कोणी बदनाम केलं, काही केलं, शेवटी मन विचलित होण्यासाठी तेवढं मनाने कमजोर नाही आम्ही. लोकांचा विश्वास माझ्यावरती आहे आणि मला लोकांवरती विश्वास आहे. त्यामुळे कोणी बदनामीला मी कधी भीक घातली आणि त्याचं उत्तरही नाही दिलं. एकाही सभेला, एकाही चॅनलला मी त्या बदनामीचं उत्तर दिलं नाही, ना केलेल्या आरोपांचं मी प्रत्युत्तर दिलं नाही किंवा प्रश्न विचारला नाही. मी माझ्या लोकांसमोर गेलो, ज्यांना मी सातत्याने 5 वर्ष सेवा करतो, 5 वर्ष संपर्क ठेवतो, अशा मतदारांशी पुढ्यात गेलो आणि माझी या वर्षात 5 वर्ष, पुढील 5 वर्ष देण्याची विनंती केली. विनंतीने मान दिला लोकांनी. विचलित होण्याचा प्रश्नच येत नाही, विचलित कधीच होत नाही.
कारण अनेक संकटांना समोर जाऊन शिवसेनेचं काम करत असताना एवढं आम्ही तावून सुलाखून निघालो आहे, त्यामुळे कोणी आरोप प्रत्यारोप केले तर ते आम्हाला काय परवा नाही.
विधानसभा निवडणुकीमध्ये तुमचा विजय झाला, परंतु राज्यामध्ये महाविकास आघाडीची धुळदाण झाली. कलिना विधानसभेमध्ये असं काय चित्र झालं की तिथे Sanjay Potnis यांचा विजय झाला? काय गणित होतं, काय फॉर्म्युला तुम्ही मांडला होता की अनेकांना असं वाटत होतं की कदाचित यावेळी जी हॅट्रिक होती ती तुमच्याकडनं होणार नाही?
बघा, हे अंदाज बांधणारे लोक काहीतरी कशातरी गोष्टीसाठी बळी पडले असतील. कारण शेवटी ज्या ज्या लोकांच्या 5 वर्ष आपण संपर्कात असतो, त्यांची कामं करतो, त्यांना बिलकुल वाटणार नाही की मी आमचा उमेदवार हरेल. कारण मला ह्या 7-8 निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळा असं अनुभव आहे की आपण कसलाही कोणाला आमिष न दाखवता निवडणूक लढायची आणि कोणालाही कसलाही काय म्हणतात त्याला की कसलं वाटप, साडी वाटप का पैसे देणं, हा प्रकार मी कधी केलेला नाही आणि करणारही नाही. कारण शेवटी 5 वर्ष काम करण्याला महत्त्व आहे, 5 वर्ष लोकांच्या संपर्कात राहणं फार हे महत्त्वाचं आहे. शेवटच्या काळामध्ये एक महिन्यामध्ये तुम्ही जनतेला किती देऊ शकता, प्रत्येक घराघरात देऊ शकत नाही. तो प्रकार ह्या निवडणुकीतसुद्धा झाला. आम्ही कधी आयुष्यात असा प्रकार कधी पाहिला नाही. घराघरामध्ये पैसे वाटले गेले आणि त्या पैशातून मतं मिळवली, परंतु लोकांना आपल्याला असलेला विश्वास, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती असलेला विश्वास हा या जनतेने दाखवून दिला आणि माझा तिसऱ्यांदा विजय झाला महानगरपालिका या विधानसभेमध्ये. हे काय कमी नाही. राहतो प्रश्न महाविकास आघाडीचा पराभव पुऱ्या महाराष्ट्रामध्ये झाला, मला वाटतं ह्याला काही मोठं षडयंत्र असू शकतं. मी तर म्हणतो EVMच्या बदल्यात हे बॅलेट पेपरवरती जर आपण निवडणूक घेतली तर चित्र नक्कीच वेगळं दिसलं असतं. आणि माझीही मागणी इतरांप्रमाणे हीच आहे की बॅलेट पेपरवरती व्हावं, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
आज राज ठाकरे यांनी तो विषय मांडलेला आहे, तो अंदाज व्यक्त केलेला आहे, संशय व्यक्त केला या विधानसभा निवडणुकींवरती, याविषयी काय सांगाल?
ठीक आहे, प्रत्येकाला उशिरा का सुचेना, चांगला सुचला आणि चांगला अनुभव आला आहे ते चांगलं आहे. आम्ही पण ह्या गोष्टी सातत्याने ओरडत असतो, पण काही लोकांना आता त्याची अनुभूती आली याबद्दल त्यांचं मी आभार मानेन.
मी सध्या कुर्ल्यातील Kurla आणि कलिना परिसर स्थानिक मुद्देवरती येतो. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट पक्ष वाढवण्यासाठी आपल्या पक्षामध्ये पक्ष वाढवण्यासाठी, कार्यकर्ते वाढवण्यासाठी वेगवेगळ्या एक योजना आखतायत, प्लॅनिंग करतायत. तसं माध्यमांना किंवा आम्हाला शिवसेना पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कुठल्याही प्रकारच्या हालचाली करताना दिसत नाही आहे.
पण निवडणुकीची तयारी कोणाला करायची गरज भासते? ज्यांचा लोकांशी संपर्क नसतो ते. शिवसेनेच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर मुंबईमध्ये प्रामुख्याने गल्लोगल्ली शिवसेनेची शाखा आहेत. त्यांना वेगळा प्रचार करण्याची आवश्यकता मला वाटत नाही, कारण ते 5 वर्ष सातत्याने लोकांच्या संपर्कात, लोकांची कामं करून शिवसेनेचं काम करत असतात, निवडणुकीचं काम करत असतात. म्हणून मगाशी पण मी बोललो की शेवटच्या 1 महिन्यामध्ये येऊन काम करायचं आणि आपण समाजसेवक आहोत हे दाखवण्यासाठी काहीतरी कसले तरी नारळ फोडायचे, उद्घाटन करायची, ह्याला मी पक्ष वाढणं किंवा प्रचार करणं असं समजत नाही. आम्ही 24 तास इकडे लोकांची सेवा करण्यासाठी बसलेलो आहोत शाखा शाखातून. ही निवडणुकीची तयारी आहे आणि ती आमची निवडणुकीची तयारी ही जनतेला दिसते. आम्ही कुठच्या माध्यमाच्या तर्फे किंवा वर्तमानपत्रातर्फे आम्ही कुठे आमचं फोटो देऊन लोकांना सांगत नाही मी हे केलं आणि ते केलं. प्रत्यक्ष लोक जेव्हा आमच्यासमोर येतात त्यांच्या गरजा पुरवणं आणि त्यांच्या अडचणी सोडवणं हे आमचं निवडणुकीचं काम आहे.
माझा शेवटचा प्रश्न आहे, Kurla अगदी कलिना आणि Kurla विधानसभा जवळजवळच आहेत, बाँड्री एकच म्हणावं लागेल. मात्र Kurla विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाला चांगलं वातावरण होतं, मात्र तिथं पराभव झाला, एकदम निसटता विजय शिंदे गटाच्या मंगेश कुडाळकर यांचा झाला. तुम्हाला काय वाटतं इथं पराभवाची काय कारणं असतील किंवा संघटनात्मक काय आता बदल करणार आहात का? पहिलं पराभव का झाला असं तुम्हाला वाटतं?
पराभव मी तुम्हाला असं म्हणणार नाही की अंतर्गत कलह वगैरे तसं काही नव्हता. सर्वांनी मन लावून काम केलेलं आहे. शेवटी 2.5-3 वर्ष स्थानिक आमदारांनी ज्या पद्धतीने लोकांच्या पैशाने कामं केली गेली, पैसा वाटप आणि आमिष दाखवून अनेक, मी तुम्हाला अनेक कार्यक्रम दाखवेन त्यांचे की नुसतं वाटप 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 करून लोकांची मनं वळवणं, गरिबांना चुकीच्या मार्गाने ही लोकशाही दाखवून देणं आणि शिकवणं मला वाटतं हे बरोबर नाही. त्याचंच आपल्याला परिणाम तिकडे झाला, कारण बऱ्याच ठिकाणी तिकडे अशा तऱ्हेची लोकं आहेत की त्यांना थोडं जरी घरात काही मिळालं ते त्यांचा उदरनिर्वाह असं समजतात आणि लोकांचा दिशाभूल होते आणि लोकं फसतात. पण फसल्यानंतर आता निवडणूक संपल्यानंतर लोकांच्या लक्षात येतं, लक्षात आलेलं आहे की निवडणुकीला मिळालेले आश्वासनं ती पुढे 5 वर्षात पुरी होईल की नाही याबद्दल शंका आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मागच्या निवडणुकीत जे झालं विधानसभेत ते परत रिपीट होणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे.
संघटनात्मक काय बदल करणार आहात Kurla विधानसभेमध्ये?
हा आमच्या पक्षाचा निर्णय आहे, पक्ष ठरवेल त्याप्रमाणे होईल. शेवटी कोणीही फिक्स एखाद्या खुर्चीवरती पदावरती राहत नाही. ज्या ज्या पद्धतीने कोणाकोणाची कामाची प्रगती बघून, कामाचं समजा लेखाजोखा बघूनच पदं दिले जातात. कायमचं कोणी या पदावरती नाही. मी सुद्धा विभाग प्रमुख होतो. मी स्वतःहून विभाग प्रमुख पदावरती दुसऱ्याची नियुक्ती केली. त्याप्रमाणे पक्षाला जर वाटलं इकडे दुसरा कोणतरी निवडायचं, त्यांनी निवडू शकतात आणि जो पक्ष देईल त्याच्यावर काम करणं आमचं काम आहे.
माझा शेवटचा प्रश्न आहे. Kurla विधानसभा, कलिना विधानसभेमधला LBS road आहे, त्या रस्त्यांवरती तिन्ही पक्षानं रस्त्याच्या नूतनीकरणाचं भूमिपूजन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलेलं आहे आणि तुमच्या शिवसेना ठाकरे गटाच्या पक्षानं देखील केलेलं आहे. काय वाटतं, ही श्रेयवादाची लढाई तुम्ही खेळताय का?
आम्ही बिलकुल कुठे काय उद्घाटन केलं नाही. जर उद्घाटन करायचं मी स्वतः गेलो असतो. केलं नक्कीच, भूमिपूजन नक्कीच केलं, परंतु एक नियम आहे, जो लोकप्रतिनिधी असतो त्यांना त्या कामाची माहिती असते.
भूमिपूजन केलेलं आहे.
त्या माहितीप्रमाणे एखादा कामाची सुरुवात करताना प्रथा आहे की लोकप्रतिनिधी तिकडे भूमिपूजन करावं. त्याप्रमाणे तिकडच्या कॉन्ट्रॅक्टरनी ज्याच्याकडे ते काम आहे त्यांनी स्वतः आमंत्रित करून जवळजवळ 4-5 दिवस मागे लागून तिकडे नारळ फोडायला आम्हाला बोलवलं. परंतु मी कधी या 25-30 वर्षामध्ये कुठच्या कामाचं नारळ काय कुठे फोडायला मी कधी जात नाही. ज्यांना जायचं असेल ते जातात, कोणी प्रचार करण्यासाठी जातात, कोणी काय करण्यासाठी जातात. शेवटी माझी तर माझी अनेक असतात, एक नसतो. जितके लोक निवडून आले आणि ते परत त्यांची टर्म संपली ते माजी असतात, त्यांना त्याचा अधिकारच नसतो. सामान्य नागरिक म्हणून करायचं असेल नक्कीच करा, परंतु खरा अधिकार तो त्या तिकडचे असलेला लोकप्रतिनिधी असतो. पण मी लोकप्रतिनिधी असूनसुद्धा नारळ फोडायला जात नाही, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरच्या आग्रहाखातीर मी माझ्या विभाग प्रमुख आणि कार्यकर्त्यांना तिकडे पाठवलं, जेणेकरून त्या कॉन्ट्रॅक्टरला सुरळीत काम करता यावं. मी पण ऐकलं आहे, मी पण तुमच्या माध्यमातून 2-3 व्हिडिओसुद्धा पाहिलेत, ज्यांनी एक एक रोडचे 2-2 3-3 लोकांनी उद्घाटन केले आहेत. ते चुकीचं असं म्हणणं नाही, तो त्यांचा स्टंट असेल तो, पण लोकांनी हे प्रकार करत असताना लोकांनी लक्षात ठेवावं की लोकं आता वेडी नाही आहेत की तुम्ही नारळ फोडला म्हणजे तुमच्या माध्यमातून झालं, याने आम्ही नारळ फोडला त्यांच्या माध्यमातून झालं. आम्ही कोणाच्याही माध्यमातून होते, महानगरपालिकेचं काम आहे, सरकारचं काम आहे, ते लोकांचं काम असल्याकारणाने कोणीही काही फोडा, काही करा, सुरुवात करा, काही पण करा, पण लोकांचं काम झालं पाहिजे. त्या कामाला आम्ही प्राधान्य देतो. नारळ बिरळ फोडणं माझं काम नाही.
नक्कीच हे होते कलिना विधानसभेचे विद्यमान आमदार Sanjay Potnis. त्यांनी कलिना विधानसभेतील जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सविस्तर अशी उत्तरं दिलेली आहेत. मी Gunwant Danga, DRV news, Mumbai.